नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलेली आहे गुड्डी आमच्या घरी, माहिती आहे तुम्हाला मामांची मुलगी सानिध्या. तर आम्ही मिळून करणार आहोत कोळंबी बिर्याणी. सो तोच हा पूर्ण ब्लॉग असणार आहे. मी त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी सुद्धा सांगणार आहे की कशी करायची कोळंबी बिर्याणी, ज्यांना येत नाही करता त्यांना. तर मी इथे एक किलोची करणार आहे आणि कोळंबी जवळजवळ म्हणजे अर्धा पाऊण किलो कोळंबी असेल त्याच्यामध्ये, आणि एक किलोची मी बिर्याणी करणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू.
गाईस, तर पियादीचा व्लॉग सध्या मी घेतलाय, कारण की ती मिक्सरला लसूण आणि आलंची पेस्ट करते. हे बघा, कारण की आजचा आमचा मेनू आहे कोळंबी बिर्याणी.
कोळंबी बिर्याणी
तर हे बघा, आकाशदादांनी दुकानावरून कोळंबी साफ करून आणलेली आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला? हे बघा, आणि इथं लिंबू वगैरे सगळं आणले, राईस आहे, कोलम दही आणली आहे. हे बघा, कर.
करू का चालू? इथे कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे साफ करून. आता ह्याच्यात आपल्याला मसाले टाकायचे. तर मी सर्वप्रथम टाकणार आहे लाल तिखट. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार इथं लाल तिखट वगैरे टाकायचे. इथं एक किलो आणि ही कोळंबी सुद्धा एक किलो आहे, ती सोलून थोडी कमी झाली आहे, तर मी त्यानुसार इथे तिखट टाकणार आहे. त्याच्यानंतर टाकतीये हळद, लई होतीये. त्याच्यानंतर मटन मसाला टाकतीये. त्याच्यानंतर धना पावडर, नंतर चिकन मसाला. अशा पद्धतीने एकदा ट्राय करा, खूप सुंदर होती. आणि मी पण आता खूप दिवसांनी करते, खूप दिवस झाले आम्ही केलीच नव्हती कोळंबी बिर्याणी. सो आम्ही खूप दिवसांनी करतोय. त्यानंतर मी टाकतीये दही, लिंबू टाकतीये मी अर्धा,
थांब, नाही घेतला.
बी पडली.
नाही घेतला.
त्याच्यानंतर मी टाकत आहे चिकन सॉरी बिर्याणी मसाला टाकतीये.
सर्व मसाले तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे तिखट किंवा कमी तिखट पाहिजे त्यानुसार टाकायचे. त्याच्यानंतर मी टाकतेय मीठ.
आ
चवीनुसार ह्याच्यामध्येच मीठ टाकायचं आहे, नंतर तुम्ही मीठ नाही टाकलं तरी चालेल. आणि राईसला ते वेगळं टाकणार आहे. त्यानंतर राहिलंय आपलं आलं लसूण पेस्ट.
हे टाकते मम्मी भाजी.
एक ते दीड चमचा मी इथे आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेतेय. मला वाटतं मीठ थोडंसं कमी पडेल, टाकायला लागणार आहे. तर मी इथे अशा प्रकारे सर्व मसाले आणि कोळंबी वगैरे सर्व मिक्स करून घेतलंय. हे आपल्याला असंच ठेवायचंय जोपर्यंत आपण बाकीची तयारी करायची आहे, म्हणजे राईस किंवा कांदा चिरणं, टोमॅटो चिरणं, हां मॅरिनेट होईल तोपर्यंत.
तवर तक हे चांगलं मॅग्नेट होईल मस्तपैकी.
कांदा चिरतीये इथे गुड्डी आणि रडती पण आहे.
बापरे, कसला भान तिखट कांदा आहे.
इथं चिरलेले आहेत आम्ही तीन टोमॅटो आणि इथे सात ते आठ कांदे आहेत. आणि इथे बॉईल राईस करायला बॉईल पाणी ठेवलेलं आहे.
बघा गाईज, एका कांद्यामध्ये तीन कांदे.
इथे मी टाकलेला आहे गरम मसाला, म्हणजे मिरी टाकलेले आहेत पाच, त्यानंतर लवंग टाकलेत, तेजपत्ता, लिंबू टाकलेला आहे अर्धा आणि विलायची टाकली आहे, तडका दिलाय आणि नंतर टाकलेला आहे गरम पाणी. उकळी आल्यानंतर टाकायचा आहे आपल्याला राईस. मी तोपर्यंत भिजत ठेवलाय. मसाला बनवायला घेतलाय. तर इथे मी चार पाच मिरच्या चिरून टाकल्यात आणि कांदा टाकलेला आहे तळायला. त्याच्यानंतर टाकणार आहे टोमॅटो आणि छान परतल्यानंतर टाकायचा आहे आपल्याला इथे मसाला लावून ठेवलेली कोळंबी. आणि इथे बॉईलला टाकलेला आहे आपण राईस. राईस आपल्याला ऐंशी टक्के शिजून घ्यायचा आहे, कारण की दम दिल्यानंतर वीस टक्के राईस शिजतो, त्याच्यामुळे ऐंशी टक्के आपल्याला राईस शिजून घ्यायचा आहे. नाही झाला अजून.
अजून कच्चाच बघा.
येस, गुड्डे मॅडमच्या पण रेसिपी खूप छान असतात, म्हणजे बिर्याणी वगैरे खूप छान करती. हैदराबादी बिर्याणी तिची स्पेशल आहे. <laughs> हो की नाही ग? सो ब्लॉग कंटिन्यू करा. मी आता टाकलेली आहे कांदा टोमॅटो परतून घेतलाय आणि त्यातच टाकलेली आहे कोळंबी. कढईत न करता आम्ही फक्त परत ते पातेल्यात घेतलेला आहे. आणि इथे राईस आम्ही बॉईल केलेला आहे, तो काढलाय, व्यवस्थित शिजलाय, म्हणजे ऐंशी टक्के आपण शिजून घेतलाय, वीस टक्के दममध्ये शिजल. तर हे पहा, इथे मस्त असं कोळंबीचा खूप छान वास सुटलाय.
व्यवस्थित कोळंबी शिजून घ्यायची, मग आपल्याला द्यायचा आहे दम. तर तुम्ही शेवटी पहा कोळंबी कशी होती. व्यवस्थित कोळंबी आपली शिजलेली होती म्हणून त्याच्यावरती आता आपण टाकलेला आहे राईस. आणि आता कलर टाकतोय आपण दोन कलर, एक ग्रीन आहे आणि दुसरा कुठला आहे का, रेड आहे वाटतं ना, रेड कलर. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला थोडंसं तूप, तुपाची धार टाकायची आणि मग टाकायचं आहे वरतून कोथिंबीर.
लय कलर यूज नाही करायचे, फक्त थोडेच कलर यूज करायचे.
ओके, बिर्याणी आमची रेडी झालेली आहे. फक्त आता आम्हाला एक पाच ते दहा मिनटं हां टाक ना,
कोथिंबीर टाकूया. आता तू तुझा ब्लॉग आहे ना, तू पाहिजे.
दम <laughs> दम देऊन ठेवायचा आहे आपल्याला.
मी काय करते तुझ्या ब्लॉग मध्ये,
खूप छान म्हणजे वास वगैरे येतोय, खूप छान झाली असणार आहे ही पद्धत. अशी नक्की ट्राय करा. तर इथे आपण आता तूप वगैरे टाकले, कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. उशीर झालाय त्याच्यामुळे आम्ही कोळसा वगैरे ते ठेवणार नाहीये स्मोकला. आणि त्याच्यावरती मी हे असं जड एक बत्ता ठेवणार आहे, कारण की वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. सो नंतर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा.
कारण आत्ता वाजलेले आहेत, हे बघा आत्ता वाजलेले आहेत पावणे दहा.
काय
हे बघा हा विराज आलाय, पाणी पितोय.
पाणी पितो आहेत आणि आपण आता बिर्याणी उघडून बघूयात.
वाव मस्त.
छान मुरलाय भात, पाहू शकताय.
नको नको काढू,
थोडंसं काढते ना.
नको काढू.
ओके, हे पहा,
वाव सो सुंदर.
बिर्याणी वाढायची सुद्धा एक पद्धत आहे, म्हणजे एका साईडनीच बिर्याणी काढायला लागते. मी तुम्हाला काढून दाखवते.
हे बघा आमचा हा दैवारा, हे बघा बघा किती मस्त एकदम हे झालंय सॉफ्ट.
कोळंबी सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. चला आता आपण मस्त सगळ्यांना सर्व करूया. तर बिर्याणी इथे झालेली आहे तयार. मी ब्लॉग इथेच एंड करतेय. तुम्हाला जर ब्लॉग सुद्धा आणि कोळंबीच्या बिर्याणीची रेसिपी सुद्धा रेसिपी सुद्धा आवडली असेल तर चॅनेलला लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.